केलो बाय नमस्कार आज आमचे जनशक्ती सामाजिक सेवेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अप्पा पाटील यांची तब्येत अतिशय खराब असल्यामुळे आजारले असल्यामुळे आज मी त्यांच्या निवासस्थानी आज भेट देण्यात देण्यासाठी आलेलो आहे तर आपाला पूर्ण दिवसभर जनशक्ती सामाजिक शैलीच्या माध्यमातून ते कार्य करत आणि संपूर्ण सातारा जितात त्यांनी पिंजून काढलेलं आहे त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम असू दे काही असू दे अडचण आली की त्यांनी आपणच पहिला फोन मला यायचा डोके साहेब असं असं आहे आपल्याला या या ठिकाणी जायचं या लोकांचं काम करायचं हे असं सतत लोकांसाठी झटत असणार आहे असे झुंझार आमचे उपाध्यक्ष आहेत आणि तेच काही दिवस आजरे असल्यामुळे आमची मध्ये भेट झालं होती